नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवाजी. खरं तर एकोणीस फेब्रुवारी हा दिवस आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक असायला हवा होता, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण करण्याचा हा ऐतिहासिक सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने आपल्या शिवोली गावात संपन्न व्हावा अशी आमची मनपूर्वक इच्छा होती. परंतु काही अपरिहार्य कारणांमुळे हा कार्यक्रम थोडासा लांबणीवर टाकावा लागला आहे आणि याबाबत आम्हाला अतिशय खेद वाटतो. काही तांत्रिक कारणामुळे हा सोहळा नियोजित वेळेत होऊ शकणार नाही याची आम्हाला पूर्ण जाणीव आहे आणि त्याबद्दल आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ मठाचे अध्यक्ष श्री निलेशभाई वर्णेकर याबद्दल सविस्तर माहिती देत आहे, तर ऐकूया ते काय म्हण सांगतात ते.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हांव निलेश वेर्णेकर, स्वामी समर्थ मठाचो अध्यक्ष आनी जी छत्रपती शिवाजी महाराजाची जे आमचे समर्थन संघटना तेंचो संस्थापक. आनी आतां तुमकां सगळ्यांक हांव नमस्कार करता. आमी ही प्रेस भागोवपाक कारण की आमी फाटले एकदां प्रेस घेतली की छत्रपती शिवाजी महाराजाचो जो भव्य आनी दिव्य पुतळो, मूर्ती जी आसा पुतळो, तो जे आदले थिएटर म्हणटाले आमी त्या जंक्शनार छत्रपती शिवाजी चौक अशें आमी नामकरण दिल्लें आसा. त्या चौकाचेर एकुणीस तारखेर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्थापना जावपाची आसा. थंय कांय कारणास्तव जे जे पळय मुर्तीकार आसा तेंच्यांनी आमकां कॉन्टेक्ट केलो की फिनिशींग काम जें आसा मुर्तेचें तें काम थोडें उरलां म्हणून एक ten to fifteen percent. So तितून आमी सगळ्या शिवप्रेमी, गोंयचे शिवप्रेमी प्रेमींक आमी आव्हान करता की जे आमचे एकुणीस तारखेर पळय छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो स्थापन जावपाचो आसा, तो तिथीनुसार मार्चाचे सतरा तारखेर छत्रपती शिवाजी महाराजांची तिथी आसा. ते तिथीन आमी तो पुतळो ते दिसा स्थापन करपाचो असो थरयल्लें आसा. आमच्या प्रेस माध्यमांतसून सगळ्या गोंयचे आनी सगळे शिवप्रेमी जितले आसा तांकां कळपाक लागून कार्यक्रम हो सांजच्या टायमारूच जातलो. ते दिसा स्थापना जी आसा सतरा तारखेर पयलीं, तेच्या पयलीं साडे तीन सुमार, साडे तिनांक सुमार एक शिवोले आमच्या वाठारान रॅली जातली आनी रॅली जाल्या नंतर थंयसर त्या जाग्यार छत्रपती शिवाजी सर्कलाच्या जाग्यार येयल्या नंतर आमचे गोंय राज्याचे खूब जाण मंत्री, आमदार जावं इतर मान्यवर मोठे संख्येन ते दिसा थंयसर उपस्थित आसतले. म्हणून हांव सगळ्यां कडेन मागता, जितले आमचे शिवोलचे गांव भाव जावं शिवप्रेमी जितले आसा, गोंयचे सगळे शिवभक्त कोण आसा तेंचे कडेन मागता की तुमी ते दिसा आमकां सतरा तारखेक मोठे संख्येन सांजच्या साडे तीन वरांचेर आमच्या वांगडा तुमी मोठे संख्येन रॅली आनी संपूर्ण कार्यक्रम जो आसा त्या दिसाचो त्या कार्यक्रमाक तुमी सगळे जाण आमच्या वांगडा जमा जावचे अशें हांव तुमचे कडेन एक आव्हान करता.
फेब्रुवारीचे एकोणीस तारखेर म्हणजे शिवजयंती दिसा हो प्रोग्राम जातलो. पूण आतां अचानक तुमी प्रोग्राम म्हणजे तिथीनुसार करपाक कित्याक?
तिथीनुसार करता म्हणजे कारण कितें जालें की तुमकां सांगलें न्हू, मुर्तेचें काम जें आसा फिनिशींग काम धा ते पंदरा टक्के उरलां. सो तो बोबाळूय नाका आनी एक आमकांय अशें कळोन येयलें की शिवप्रेमीन एक दोग जाणांक आमकां सांगलें की जी मुर्ती स्थापन करता ती एक्चुली तिथीनुसार करा. बाकीचो पळय आमचो प्रोटोकॉल फुडल्या वर्साचो आसा, जे आमी पळय मुख्य तारीख तारखेन जो केल्लो आसा एकुणीस फेब्रुवारी तो दोन हजार विसान केलो, ती आमी तारीखूच घेवन मागीर आमी ते आमचो कार्यक्रम वर्सान वर्स आमी करतले. म्हणून ही मूर्ती स्थापन जी आसा ही आमी सतरा मार्चाक आमी करतले.
ही मूर्ती खंय पळोवंक जाय?
ही मूर्ती आमी पुण्यान करपाक दिल्या.
ते आनी प्रोग्राम बी आसता.
हय, आमी खास पथक जें आसा तें कोल्हापूरसून खास ढोल पथक आसा, कोल्हापूरसून सांगलेलें आसा. आनी शिव धाकटे बाल शिव पळय आसा तेंचे आमी ल्हानशे थंयसर आमी तांकां आपोवन हाडून तांकां थोडेशें तांकां मानधन आनी तांकां फेलिसिटेशन कशें करता.
शिवरोडी शिवरोड न्ही?
आं.
नमस्कार, म्हाजें नांव नितीन नागरवाडेकर. हांव समर्थन संघटनेचो उपाध्यक्ष.
आवाज व्हडलो.
जशें आतां आमचो निलेश वेर्णेकरान जशें सांगलां, जो प्रोग्राम जावपाचो आसा त्या प्रोग्रामा प्रमाणे आमची जी रॅली जातली रॅली शिवोले स्वामी समर्थ मठा कडल्यान सुरू जातली साडे तीन साडे तीन सारकी. थंयसून गणेश मंदीर दार तशेंच मशालाच्या वाठारांत आमच्या भवानी मंदिरा कडल्यान खेत्रपाला कडल्यान तशें मदल्या भटांतल्यान तशेंच सडयानसून वचोन सडयान टर्न जावन तशी मार्नासून येवन शिवोलेसून लांडा गुडे आनी लास्ट परत ती मठा कडेन येतली. मठा कडेन जेन्ना पावली की मागीर हांगासर आमचे ढोल ताशा स्टार्ट जाता. मागीर ती आमची हांगासून कीर्ती विद्यालय तशें आमी डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज चौकार पावता. मागीर थंयसर आमचो बाकीचो प्रोग्राम आसा पळय तो थंय जाता. सो मागता संपूर्ण गोंयभर आमचे शिवप्रेमी आमचे शिवभक्त तेंच्यांनी मागता की तेंच्यांनी एक वेळ घेवचो आनी आमच्या कार्यक्रमाक हजर रावचें. बरें.
नमस्कार, हांव प्रेमानंद आरोलकर, समर्थन संघटनेचो अध्यक्ष. भाऊन आनी टिचरान तुमकां सांगलां, आतां येता त्या मार्चाच्या सतरा तारखेक सगळे शिवप्रेमी आसा तेंच्यांनी पुतळो उबो करता आसतना थंय हजीर रावपाची हीच म्हाजी मागणी.
म्हजें नांव यदुवीर सुमिकोशकर, समर्थन संघटनेचो सचीव. आतां ह्या प्रेसाक प्रेस घेवपाक सगळे आमच्या संस्थापक निलेश पेडणेकर, आमच्या मिनिस्टर प्रेसिडेंटान तेंच्यांनी सांगलेलें आहा. तशेंच आमी सगळ्यांक आवाहन करता की लोक एकुणीस तारखेक रावलेले आहा आशेन, खूब जाणांनी डोनेशन दिल्लें आहा आनी तेंच्यांनी आशा दवरलेली की आमी एकुणीस तारखेक स्थापना करतले. तांकांय कळकळीची विनंती करपाक सोदता की कांय कारणास्तव म्हणजे जी आमची मूर्ती जी पुण्याक आहा ती इनकम्प्लीट आहा, म्हणजे फिनिशींग तेचे बाकी आहा, त्या कारणाक लागून उर उरलेली आहा. त्या ताका लागून आमी ती तिथीनुसार जी शिवाजीच्या मनान अशें जाल्लें आहा की आपली मूर्ती एक स्थापना ही तिथीनुसार करची अशें तरी कितें तरी घडोवन हाडलें आनी ती फुडें वचपाक कारण जालें. तेन्ना सगळ्यांक आव्हान करता, सगळ्यांनी शिवप्रेमींनी सतरा मार्चाक स मोठ्या संख्येन हाजर रावन सगळ्यांनी उपस्थिती करपाची. तशेंच जे कोणाक युवक युवा जे युवा जे भुरगे आहा तांकांय बी सगळ्यांक वांगडा घेवन आमचे हे शिवाजी स्थापने हजर रावचे.